मी काय म्हटलं सागरचे बाबा, आणू का थोडंसं काही खायला गेले? थोडंसं खाना, नाश्ताच केला जी तुम्ही. आज जेवले नाही, खावले नाही, थोडासा नाश्ता केला आणि त्याच्यातला अर्धा ठेवला बाई, अकुमा बनवून दिला तर. आ, आणतो ना थोडंसं जेवणा, वरण भात जेवा. आ आलू वांग्याची भाजी बनवली, वरण भात बनवला आणि पोळ्या बनवला. जेवणा थोडेसे, जेवता तर जेवता का? जेवण आणू का थोडंसं?
नाही नाही, भूकच नाही सविताई, भूकच नाही, जेवत गिवत नाही. लगेच थोडंसं एखादी कप चाय बनवून दे. दूध आहे का घरी? दे बरं एखादी कप चाय बनवून. असं कडू कडू तोंड लागून राहिलं काहून तर ते गोळ्या गोळ्या घेतल्या का नाही त्याच्यामुळे होय का काय तर काय माहीत. हा तर आ करशील तर कर एक कप चाय.
आम्हा जेवले नाही ना हो तुम्ही व? आ सागरचे बाबा जेवून घे ना थोडसे. आ चाय फाय राहू दे ना आता, चाय प्यायची वेळ आहे का? जेवून घे ना थोडसे.
नाही जेवत, नाही जेवत व सविते, नाही जेवत. चाय बनवून देशील तर दे, नाही तर राहू दे. नाही जेवत मी, मला भूक नाही आहे, बरं नाही आहे, मला भूक जेवश नाही लागून राहिलं.
नाही जेवत तर नका जेवू बाप्पा, जाऊ द्या. नाही जेवत तर नका जेवू. चाय मांडायला लावतो शेताले थोडासा, मग तुमच्या पुरता मी तेवढे भांडे घासून घेतो, जाऊ द्या.
आई, आय आई.
आता काय म्हणते बाई हे पोरगो, आणतो म्हणते का तर तिले राणीले आणायला चाललं का तर काय माहित का? काय झालं रे सागर, इकडे तर ये रे बाप्पा, तिथूनच बोंबलते येईल. बोंबलाची भल्ली सवय पडली बाप्पा. आ जवळ येऊन बोलतही नाही काही नाही, या ना आवाज देते नुसतं.
हो, मी काय म्हटलं, आता ते सूरजचा फोन आला होता तर म्हणत होते उद्या गुरुवार आहे, तर अं, उद्या नाही का ते संध्याले पोरगं पाहायला येऊन राहिलं, त्या पोराच्या इकडले पोरगं येऊन राहिलं आणि त्याचे माय ना बाप दोघे जण येऊन राहिले वाटते. तर ते सूरजचे बाबा आणि सूरज घेऊन येऊन राहिले, तर म्हणून म्हटलं मी अं, पोटीला विचारून घे हा संध्याले. तशी ते तर म्हणे म्हणा आम्हाला का तुम्ही ज्याले म्हणा त्याच्यासोबत करतो म्हणून मी. आता काही तिचा काही प्रॉब्लेम राहिलाच नाही संध्याचा, तर उद्या थोडीशी मग तयारी गियारी करून ठेव.
माय बाई, हो का रे, बरं झालं रे बाप्पा, येऊन राहिले काय उद्या. आणि मग तयारी गियारी काय करायची आहे? जेवण खाऊन करून जाणार का ते? आ तयारी काय करायची आहे? पोहे चायच बनवू ना मग, हाय का नाही? पाहिले आले तर मग जुडलं तर मग नंतर करता येते आपल्याला. हा स्वयंपाक पाणी जुडवायच्या वेळेत.
अहो पोराचं नाही, ते पोराचं जाऊ दे. हा पण ते सूरज, सूरजचे बाबा हे तर आपलेवाले अं, शेताच्या गावचे होई का नाही? हा राणीच्या शेताच्या गावचे होय का नाही? मग त्या नात्यानं तर आपल्याला करावं लागेल ना जेवण खावण. आ ते सूरजचे बाबा गिबा कुठं नेहमी नेहमी येणार आहे, या नाही तर या, पण त्या नात्यानं तर आपल्याला स्वयंपाक पाणी थोडंसं जेवण खावण करावंच लागेल का नाही? हा पाहुणे जाऊ दे, पोरं पाहायचं, पोरं पोरगं पाहिजे येते या हिशोबानं काही नाही करतं. हा आता ते समजा तिघं पाच जण ये तर त्याच्या हिशोबाने स्वयंपाक कर. नाही रे, बरोबर आहे, बरोबर आहे तुझं सागर, बरोबर आहे. नाही नाही, स्वयंपाक बनवला बा. हा चार पाच जणांसाठी स्वयंपाक बनवता येत नाही का हो तुले? चांगलं वाटते का ते पोहे ना चाय? हे आपले नातेवाईक पहिले होईना, हा आपल्या शेताच्या गावचे लोक होईना ते, मग स्वयंपाक पाणी बनव.
नाही हो, तसं नाही म्हणलं मी, मी पोराच्या हिशोबानं म्हणलं. आता जुडते नाही जुडत बा, आता नंतर बनवीन म्हटलं स्वयंपाक जेव्हा जुडलं तेव्हा. बरं बापा बनवतो. हाय माय दोन पोरी म्हणा, आ करू लागले बरं. ते तिले पाहिले येऊन राहिले तर ते तर काही स्वयंपाक फना स्वयंपाकाच्या कामी तर पडणार नाही बाई संध्या. हा ना आता तर तिची मनस्थिती काही जागेवर आहे नाही काम करण्याला. एक काम करणार आहे बाबू, राणीला घेऊन येणार रे बाप्पा. हा आता झाली असं ना, भेटली ना भावाले, आता एवढे दिवस राहिली आणि आपल्या संध्याचाही निपटला आता. आ ते पोरगी आली जागेवर तर घेऊन ये ना आता तिले. आता नंदीले पोरग पारी येऊन राहिलं तर तिचं काम नाही होय का? हा घेऊन ये ना तिले आज संध्याकाळी, जा ना घेऊन ये.
संध्याकाळी कधी घेऊन येऊ मी? हा आता दीड वाजला, दीड वाजले. आता जर गेलो तर मग होते बाई चार पाच वाजेपर्यंत येणं. आता तिथं बसायला लागेल, तिच्या भावाला भेट गीट घ्यावं लागून. हा तिच्या भावाले पाहिलं नाही मी तर संध्याकाळी जाईन तर मग मला मुक्कामच करावं लागेल ना. येणं होईन का संध्याकाळच्या संध्याकाळी?
तर जा ना रे, लय दूर थोडी आहे. आता निघाला तर ये नाही होती चार पाच वाजेपर्यंत बसशी नाही तरी. या रे भेट गीट घेऊन ये लागेल. आता मी एकटी एकटी कशी करीन रे बापा? आ ते शेता आहे म्हणा मध्ये, पण ते साडी माडी घालू लागले हे ते. आ हे राणी आली तर थोडस करू लागते, करते ते. आ थोडस आता पोरीच्याच भरशावर कसं पाहू तिले बोलावणं, असं करा सरा येण नाही घरची लक्ष्मी होते तर.
मग तसा फोन करावा लागेल मग तिले, राणीले. हा ती तयारी मायारी करून राहीन भरपूर तरी करून तिची बॅग. थांब मग फोन करतो मग मी तिले. बाबू सागर, ते पोटी तयार गियार आहे ना संध्या, मी तर बोलून नाही राहिलो तिच्यासोबत, पण तूच विचारून घे तिले चांगले आहे ना अजून. हा नाही तर आपली आता एवढ्या याच्यातून वाचलो, अजून तिनं नाक नाही कापलं पाहिजे ते लोक येऊ ना. बाबा ते तयार आहे, तिचं नका टेन्शन घेऊ तुम्ही आता. तिला चांगली अद्दल घडली बाबा, टेन्शन नका घेऊ तुम्ही तिचं.
जाय मग तिले फोन करून दे आणि निघ मग. आता जाशील तर लवकर येणं तरी होईन, जाय.
हा हो हो. शा बहीण मारीन हे पोट्ट काय कधी घरीच दिसते काय ते का तो? शाळेत जाते का नाही जात काय माहित ना. हा बाबाचे पैसे टाकते खड्ड्यात नेऊन, एवढा फी भरा, हे भरा, ते भरा, आणि हे पोट्ट दिवस पाडते, शाळा पाडते. हा काय फायदा नाही का आमचे एवढे पैसे लावायचं तुझे? हो रे, एवढे मोठे पैसे लावून काय फायदा होईल का नाही होईल आमचा? हा काय माहित नाही पोट्ट काय करते काय नाही तर शिकते का नाही शिकत तर.
काय रे बोलून राहिले जी बिनकामाचे त्या लेकराले. आ जाते ना बिचारा रोजच शाळेत. आता आज सुट्टी आहे, ते काय सुट्टीच्या दिवशी त्याला शाळेत पाठवता का तुम्ही? आ सुट्टी राहिले, सुट्टी आहे ना आज. बिचारा अभ्यास करून राहिला चांगलं मन लावून. आ आणि त्याच्यातही तुम्ही हे करता त्याले, शाळेत नाही गेला शाळेत नाही गेला. सारे लेकरं घरी आहे, आज सुट्टी आहे तर. आणि तुम्ही काय सुट्टीच्या दिवशी लेकराले घरी शाळेत पाठवता का? तुम्ही काऊन राहिले मग घरी?
सुट्टी आहे का? मला काय माहित सुट्टी आहे म्हणून. कायची सुट्टी आहे आता?
कॅलेंडर की पाच जण थोडसे, कायची सुट्टी आहे कायची नाही मलाच विचारून राहिले. तुम्ही काऊन राहिले आज घरी वा? काय बापा <laughs> दारू तर नाही सांगा लागत हो. आ ते तर बिन यानंच राहते लक्षात.
त्या बहीण माय तर आणलं काय तू ना आता अजून दारूचं? हा दारूचं यार तुला कांडा लागते छाईचं आणलं, तुझे दमके भेटले नाही म्हणून तू मारल्यासारखी करू राहिली आता. नाही पंधरा दिवस झाली एक थेंब नाही घेतला मी ना, थेंब घ्यायली. हा तू म्हणतो दारूचं सांगा नाही लागत. तुला माहिती आहे का त्याच्या जतीनच्या पोराचं काय झालं तर?
हो ना, माहित पडलं जी मला, ते माहित पडलं जतीन भाऊच्या पोराचं. गेलते का पाहिले ते पोराले? पाहिलं गेलं पोरग कसं आहे जी?
गेलो मस्त आहे त्याचं वालं, मध्ये लेकाचं भलं बेकार वाटून राहिलं. लेकाले एवढे दिवस राहिलं नाही राहिलं नाही राहिलं ते इकडून तिकडून ते ऍडमिट आहे पोरगं. नाही डॉक्टर म्हणे म्हणा होते म्हणून होते म्हणे, कालही भेटलो ना आम्ही, मी तिथंच होतो त्याच्यासोबत. चांगला आहे म्हणजे वेळ लागेल म्हणे डॉक्टर, होते म्हणे बरोबर.
हो का? नाही, चांगलंच आले पाहिजे बापा, चांगलंच आले पाहिजे. अहो मी काय म्हणलं ते तुमच्या मायले थोडंसं समजावून सांग ना हो. हा तुमच्या मायची सवय कधी जाय ना बापा.
आता काय केलं मामा आहे ना तुले? हा काय केलं? चिमटा गिमटा घेतलं का ते याले? आता मस्त बोलायला लागलं मला. हा चाय काय केलं तिला आता? तू कोण मागं लागत राहतो तिच्या आल्या? हा तू काही कमी केलं तिला आहे ना? मामा आहे तो मामा आहे तो सांगतो दिसतं नुसती म्हणते तुमच्या मागे सांगा, तुमच्या मागे सांगा. तुझे काय बोलणं कमीच आहे का?
काय करावं बाई या माणसाचं? हा कुत्र्या इकडं शेपुटच राहते का तर काय माहित. हा आजी मले काही नाही म्हणलं तुमच्या मायनं, मले नाही म्हणलं. मले म्हणलं असतं ना तर मी पाहून घेतो मग. हा मी तोंडावर बोलतो, मी काही तुमच्या जवळ चुकल्या नाही सांगत तुमच्या मायच्या. हा मी काय भेटतो का तुमच्या मायले द्या आले? हा मला काही म्हणलं तर मी तिथंच जबाब देतो, माय सोडून द्या. आजी ते तुम्ही आता तुमच्यासोबत त्या दिवशी पोरगी नाही आणली होती का तुम्ही ते अं, संध्या संध्याले शेताच्या ब- बहिणीची गोष्ट मा सर्व येटायत सांगत फिरून फिरून राहिली तुमची माय, एकही बाई सुटली नाही, सारे जणांना सांगितलं तुमच्या मायनं. हा माय बाई, हा माय सोनीची बहीण, माय बाई असं करत असते काय बाई पोरीनं? हा पोरीला समजत नाही का बाई, कसं असं बाई, हा असं तसं तसं मार लोकायला ज्ञान देते. आणि त्या पोरीविषयी त्याच्या बहिणीविषयी साऱ्या येटायत पेरून दिलं, सर्वांना माहित आहे आता गोष्ट. आणि तुम्ही म्हणे लपून ठेवा लपून ठेवा, सांगू नको सांगू नको मलाच म्हणे सांगू नको. आणि तुमच्या मायनं पहिलेच पेरून दिली सारी गोष्ट. निर्मला काकू तर लागेच अलगच राहिल्या. हा त्यानं लागेच कोणाजवळ सांगितली नाही, त्यालेच बाहेरून माहित पडली. त्या दिवशी म्हणे ना आपल्या दरवाजातून चालले होती तेव्हा मी ना तर बाई म्हणे एकाही जणाजवळ नाही सांगितलं, पण त्या सासून म्हणे साऱ्याच जणाजवळ सांगितलं म्हणे. आणि सर्विस विचारून राहिली म्हणे, हा का शेताची बहीण त्या घरी होती काय, शेताची बहीण त्या घरी होती काय. आता मला होस म्हणा लागलं म्हणे बाई, आता होती तर होस म्हणा लागलं ना म्हणे. त्या सासून म्हणे सारं दिलं म्हणे इकडं तिकडं सांगून म्हणे.
काय करा चा बहीण माय बिन तर हा आता ह्या आईचंही काय करावं मला समजतच नाही. हा म्हणून मी ना निर्मला काकूच्या घरी नेलं होतं तिले काहून तर त्याच्यासाठीच. हा आणि ह्या आईले माहीत पडलं ना पडलं बस झालं. हा तिनं ऐकलं फोनवर माझ्या गो- गोष्ट बोलत होतो मी तर, आणि बस तिनं सारं इकडे हे करून दिलं. ह्या आईले समजत नाही कधी कधी ना, आई मी सारखीच करते. हा आता त्या पोरीचं जाऊ दे म्हणा, गावात सांगितलं सांगितलं आता काय करतो मग, आता काय म्हणतो मग आता तिले आईले काय करतो मग सांग आता तिचं माय होय, मी काय बोलू शकतो तिले आता?
तुम्ही माई आई होय आई होय माय होय माय होयच करत राहता निसते, पण असं नाही का माईले थोडंसं समजून सांगायचं का काही का काही. हा हा मी ना तसंही ऐकलं बाप्पा. हा निर्मला अं, काकू बा त्याच्यावाल्या नंदेच्या पोरासाठी संध्याची गोष्ट चालू आहे म्हणून पाहुणे इथं जाऊन राहिली वाटते उद्या पारे.
कोण शेताच्या बहिणीसाठी सूरज नेऊन राहिला का पाहुणे?
हो त्याच्या आत्याचं, त्या सूरज भाऊच्या आत्याचं पोरगा आहे म्हणते, इथं आलं होतं एक दोन वेळा पाहिलं मी ना. हा तर ते पोरग पाहून राहिलं वाटते संध्याला, उद्या जात आहे वाटते पाहिले, उद्या सकाळी येऊन राहिले वाटते.
चांगली गोष्ट आहे ना मग, चांगली गोष्ट आहे ना. हा बरं आहे ना, लवकर जुडलं ते पोरगी तिच्या संसारात चालू होऊन जाईन तिचं. हा चांगली गोष्ट आहे ना, जुडू ती म्हणा, चांगली गोष्ट आहे, चांगलं आहे चांगलं आहे ते पोरगही चांगलं आहे, मी पाहिलं ते पोरगं चांगलं आहे पोरगं ते.
अहो तर म्हणूनच म्हणतो ना मी का तुमच्या मायले थोडंसं समजावून सांगा. हा इकडं तिकडं सांगू नको म्हणा हे गोष्ट, नाही ते एखादी लावून then कोलीत आणि बसन त्या पोरीचं अजून जुडाचं तर ते नाही जुडन मग.
हो तिच्या बहीण माय बिन तर अशा तर पहिलेच लोक मागं पुढं सर्वच गोष्टी पाहिजे, सांगा लागून आईले समजावून. पण इले घेऊन दे ना काय चाललं आईले अगो. हा इले मोठे उकीर काढायची सवय आहे आईले. आई ना खरंच लय मला कधी कधी आईचाही राग येते मग. आई कुठं आहे, कुठं आहे, आहे का घरी?
कुठं आहे जी घरी? घरी तरी आहे का तुमची आई? जेवली खावली आणि गेली त्या अंजनी काकूच्या घराजवळ बसाले. मी बसली तर दार दिसते तुमच्या बाईले. आपण जाऊ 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 याचं घर राखत त्याचं घर राखत. हा आणि मी थोडीशी उभी राहिली का बस तुमच्या बाईच्या डोळ्यातच येते.
अबे डी फॉर डॉग होते ना बे का? हा, तेवढे नाही येत का बे तुले? पैसा अभ्यास करू राहिला बे तू, एकाच गोष्टीवर लक्ष आहे तुझ्याला. डी फॉर डॉग म्हण ना.
काय घेऊन राहिले तुम्ही त्याच्यावर? हा लेकरावर तुमच्यापेक्षा लय हुशार आहे तरी पण ते येते त्याला सर्वच सर्वच येते, जेटपर्यंत सर्वच म्हणते ते. मग मजा करून राहिलं ते, नाटकं करते. <laughs> आलं काय हो राहुल आला काय यायचंच आहे अजून? नाही व, तो येते चार पाच वाजता. एवढ्या लवकर येते का? तुला कोणतं काम पडलं त्याच्यासोबत? काय झालं? आ आमाय बाई, चार पाच वाजता येते काय हो? काही नाही हो, त्या पोरीच्या गोया होय पाठवल्या. राहुल जवळ कोणी गेलं नाही, ऑटोवाले आणत नाही हो, म्हणून मग का नाही जाऊ द्या म्हटलं, हे बरं आपलं घरपर्यंत येते. राहुल जवळच पाठवले मग गा गा- गावातलंच पोरगा आहे म्हटलं, येटायातलं आणतं का रे बाबू म्हटलं गोया, आ सोनमच्या होय रे म्हटलं. तर हो म्हणे मामी. आ तर दिली बाई त्याच्याजवळ. मी म्हटलं आला असन तर then बाई म्हटलं आणून, तर आलाच नाही म्हणतो तू. नाही नाही, त्याला वेळ आहे ना, वेळ आहे तरी येते, साडेतीन चार वाजता येऊन जाईन तो घरी, एवढ्या लवकर नाही येतो. आता जाणार आहे दोन चार दिवसांनी तिकडं त्याच्यावाल्या त्या तिकडल्या ऑफिसमध्ये, तर ते गुजरातमध्ये राय का नाही, तर तिकडल्या ऑफिसमध्ये जाणार आहे त्या ठिकाणी. तिकडलं इकडं ट्रान्सफर झालेलं आहे त्याचंवालं, तर तिकडं म्हणे दोन चार दिवसाचं काहीतरी राहिलं म्हणे, त्याचे कपडे हे ते रूम भाडं हे ते द्यायचं आहे म्हणे, गाडी घेऊन येतो म्हणे आई, म्हणजे गाडी तिकडंच विकतो म्हणे बाप्पा आणि इकडं नवीन घेतो म्हणे. तर मी म्हटलं पाय आता हे दोन तीन दिवसांनी जाणार आहे ते पोरगं. माय बाई, इकडंच झाली का त्याची ट्रान्सफर? हो बाई, त्यानं जाणून बुजून घेतली. आता इकडंच गाव आहे त्याचं, सर्व आहे. आणि मग काय म्हणे आई, तिकडं भाडं लय जाते म्हणे, काही नाही म्हणे, मला पोरासोबत राहणं आवडत नाही म्हणे, मी एकटाच राहू म्हणे, पहिले राहू म्हणे पोरासोबत. आ मग ते पोट्टे लेकायचे काही दारू पिणारे काही कसे, मग येडे न वाकडे बोलते म्हणे मग ते. आ मग त्याच्यापेक्षा ना मी वेगळीच रूम केली म्हणे, आणि अर्धे पैसे दे नाही म्हणे, मग मग मायावरच आहे म्हणे. आ घरमालक मलेच मागे म्हणे, हे पोट्टे दे न कधी दे नाही म्हणे मग पैसे, म्हणून मग म्हणे मी वेगळीच केली म्हणे रूम म्हणे. आता राहिलं म्हणे दोन वर्ष झालं म्हणे तिकडं राहून राहिलं होतं वेगळ्या रूममध्ये, तर आता म्हणे इकडं मग मला आ- आठवण आली म्हणे इकडं गावाची, तर मी म्हणलं म्हणे जाऊ द्या आता गावाकडंच जा. सरले म्हणे मी न म्हणलं म्हणे त्या का म्हणे माझ्या गावाकडला एरिया द्या बा. हा तर तेव्हा कुठं सरनं दिलं म्हणे मला, पहिले नाही नाहीच म्हणे म्हणे, कारण की माय तिकडलं काम चांगलं होतं ना म्हणे. अं, आता इकडला एरिया दिला तर इकडंही करन ना म्हणा काम, तो इकडे काम चालू आहे ना त्याचं वाला, ओळखी पाडकी ना होते इकडे बी. मी म्हटलं तिकडल्यापेक्षा तर इकडं ओळखीचे आहे रे बाबू म्हटलं, आपले सर्वे दुकानदार हे ते नेहमी माल आणा लागते म्हटलं, सूरजच्या बाबाच्या ओळखीचे लय आहे म्हटलं दुकानदार इकडं, ते कृषी केंद्रवाले नाही हो नाही तर काय मग, बरोबर आहे. चांगलं झालं बाई राहुल घरी आला, चांगलं झालं आपलं पोरग घरीच असलेलं बरं बाई. मग माय पोरग तिकडं होतं तर कसं झालं होतं पाहिलं ना. आता घरी आहे तर आता सर्व समजते त्याले. आ आता पैसाही बरोबर दाबून ठेवते आपले याच्यात. <laughs> माय पोरग शिक्षणही करून राहिलं स्वतःच्या भरोशावर. आ भाजीपालाचंही हे करून राहिलं. आ आपलं पोरग घरी असलेलंच बरं बाई. शिकणं शिक बाहेरगावी शिकते ते लोक लेकरं ना, मग मनापासून शिकले ना तर ते अलगच राहते बाई. असं काही नाही म्हणा. आ बाहेरगावी नाही शिकते लेकरं, बाहेरगावी राहिले तर आपण काही काही मग बिघडते ना सांगते. हा तर त्या पोरासारखंच झालं होतं याचंही बी. मग त्याला काही पटलं नाही राहुलले. राहुलले तर पहिलेच दारू फारून हे ते आवडतच नाही म्हणा. ते पटत तसं गिसं नाही आहे. पण मग ते बरं झालं का त्याचं त्याला समजलं आणि ते अलग रूम केली त्यानं. नाही हो ना, मग नाही तर काय. नात नाही आली वा असत, नात नाही दिसत तुई. गेलती माय निर्मलाबाईच्या घरी, तिच्या पोरीचं ते नातू नाही का तिचा पोरीचं पोरग, ज्योतीचं पोरग बाई, ते नाही का नाका तोंडात पाणी गेलं म्हणते, तर ते माहीत पडलं कौसुबाईकडून, तर विचारायला गेली होती. मायनात झोपली आहे मग ते. हो बाई, मला कौसुबाईनं सांगितलं व. बेकार वाटून राहिलं हो मला चंदा. हा लयच बेकार वाटून राहिलं. चांगलं तरी झालं पाहिजे बाई त्या पोरीचं, लेकरू दिलं एवढं साजरं, चांगलं तरी झालं पाहिजे. होय ना, होय ना, होय. तू इथं बसली काय हो? आणि मी तुले पाहिले त्या कौसू काकूच्या घरी गेली. चाल ना घरी, चाल ना वा. ते जवळ येऊन राहिले ना घ्याले. आमाय खरं काय हो, कधी आत्ता आलता जवळचा फोन? मग नाही तर काय, आत्ताच फोन आला होता त्याचा सागरजीचा. मला म्हणे राणी तयारी करून राय म्हणे, मी येतो म्हणे घ्याले, बॅग गिग भरून ठेव म्हणे. अहो उद्या मायावाल्या नंदेले पोरगं पारी येत आहे तर थोडंसं पाहिजे ना घरी, तर म्हणून म्हणे. मी म्हटलं ठीक आहे बा, मग मी काय बोलू शकतो आहे का नाही. तर म्हटलं ठीक आहे या म्हटलं, घ्यायला येतात, बॅग गिग भरून ठेवजो म्हणे. माय बाई हो का हो? आणि चाल बापा मग चाल. आमाय कुठं गेली बाई ही पोरगी? स्माइली, I smiley. आमाय दरवाजातच होती ना बाई, हे अंगणात खेळत हो. आ लगेच लगेच कुठं उठून पाहिले बाई, कोण नेलं तर नाही बाई हिले. आ खेळवाले तिकडं. आमा हिचा आवाज तर इकडून येऊन राहिला बाई. हा या वाडीकडून. अरे देवा, अहो तू इकडं कशी काय आली व? हिरा इचू काट्याची व बाई व. आ अहो थोडस तर तुले टाकून गेली होती हो मी. आ कपडे घेऊन येतो म्हणलं मी पाण्या पावसाचे, तुझी माई तर झोपली आहे व चांगली, करू द्या म्हणलं तिले थोडस आराम. आ आबाई आल्यासारखं वाटू राहिलं तर कपडे आणायला गेली, तू इकडं आली, तुले तिथं बस म्हणलं होतं ना मी ना. आ ते गाडी घेऊन आली इकडं आणि इथं येऊन बसली झाडाखाली, मोठ्या माणसावानी चांगली. काय आता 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 करून राहिली? चल तिकडं, इकडे येऊन नाही यायचं नाही बाई, इकडं भाऊ राहते बघ. हा इले नाही का टोंग्यावर चालते ना बाई, आता हे कुठेही उठून पळते होय तुरु तुरु. हा चल बापा चल.